प्रमिला आणि प्रशांत दोघे बहीण भाऊ होते प्रमिलाचं लग्न ठरलं होतं तेव्हा ती प्रशांत दादाला म्हणाली दादा बघितलंस तर तू माझ्यापेक्षा वयाने मोठा आहेस त्यामुळे कायद्यानुसार लग्न तर आधीच तुझंच व्हायला हवं ना पण तू माझं लग्न आधी का करून देत आहेस प्रमिलाने असं विचारलं तेव्हा तिचा दादा प्रशांत म्हणाला की अगं माझी लाडकी गुडिया तुझं लग्न लावून दिलं की मी माझी जबाबदारी संपली समज असं या मागचा विचार आहे आणि आपल्यामध्ये आपल्या समाजामध्ये घरात मुलगी लहान असो किंवा मोठी लग्नाचं वय झालं की पहिलं मुलींचं लग्न करतात आणि त्यानंतरच त्यानंतरच मी करेलच ना लग्न पण आधी तुझं लग्न लावून मला माझं कर्तव्य पूर्ण करायचं आहे माझ्या लाडक्या बाळा प्लीज समजून घे ना असं म्हणत प्रशांत आपल्या बहिणीला प्रमिलाला समजवण्याचा प्रयत्न करत होता शेवटी प्रमिलानेही मान्य केलं आता प्रशांत आपल्या बहिणीच्या लग्नाची पत्रिका घेऊन एका मोठ्या बंगल्यावर पोहोचतो तो दरवाजा बेल वाजवतो पण आतून कोणीही दरवाजा उघडत नाही थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर तो दरवाजाला हलकसा धक्का देतो तेव्हा त्याला कळतं की दरवाजा तर उघडाच आहे तो हळूहळू आत पाऊल टाकतो आणि चारही बाजूनी नजर फिरवतो आत एका खोलीत जाऊन बघतो तर एक महिला बिछाण्यावर पडलेली असते तिची अवस्था खूपच खराब असते जसे ती महिला प्रशांतला फाते तिच्या डोळ्यात अश्रू व्हाऊ लागतात मित्रांनो ती महिला कोण होती आणि ती एवढ्या दुर्बल अवस्थेत का होती असं तिच्या आयुष्यात काय घडलं की तिच्या डोळ्यातून अश्रू आले होते संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका तर मित्रांनो मित्रमैत्रिणी ही कथा आहे मध्य प्रदेशातील एका छोट्याशा गावातील त्या गावात एक कुटुंब राहत होतं कुटुंबामध्ये चार सदस्य होते आई वडील आणि त्यांची दोन मुलं मोठा मुलगा प्रशांत आणि त्याची धाकटी बहीण प्रमिला प्रशांत आठ वर्षांचा होता तर प्रमिला फक्त चार वर्षांची होती प्रशांतचे वडील समीर मजुरी करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत होते कुटुंब सुखी आणि आनंदी होते सगळं काही सुरळीत चाललं होतं पण एके दिवशी अचानक कुटुंबाच्या सुखाला धृष्ट लागली प्रशांतच्या आई चमेली गावातील एका दुसऱ्या व्यक्तीसोबत पळून गेली त्या घटनेच्या प्रशांतच्या वडिलांवर म्हणजेच समीरवर खूप खोलवर परिणाम झाला आणि तो हा आघात सहन करू शकला नाही हळूहळू समीरने दारू पिण्यास सुरुवात केली आणि त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच वाईट होत गेली प्रशांत शाळेत शिक्षण घेत होता आणि आपल्या वडिलांची अशी परिस्थिती पाहून तो खूप अस्वस्थ राहत होता तो वारंवार आपल्या वडिलांना विचार होतात की बाबा आई परत कधी येईल ती कुठे गेली आहे पण समीर त्याला हे कसं सांगणार की त्याच्या आई एका दुसऱ्या व्यक्तीसोबत पळून गेली आहे आणि ती कधीच परत येणार नाही हळूहळू एक वर्ष सरलं आणि त्या कुटुंबावर आणखी एक दुःखाचा डोंगर कोसळला जास्त दारू प्यायल्यामुळे समीर गंभीर आजारी पडला आणि शेवटी त्याचंही निधन झाले एका क्षणात प्रशांत आणि त्याची बहीण प्रमीला अनाथ झाले होते जेव्हा ही दुःखद बातमी गावाच्या सरपंचाकडे म्हणजे सत्यनारायण रावांना कळाली तेव्हा त्यांनी आधी समीरचे अंतिम संस्कार केले आणि नंतर त्वरित एक पंचायत बोलवली पंचायतीत त्यांनी गावकऱ्यांशी प्रशांत त्यांनी गावकऱ्यांशी प्रशांत आणि प्रमिलाच्या भविष्याबद्दल चर्चा केली पण कोणताही नातेवाईक किंवा इतर कुणी त्या मुलांची जबाबदारी घेण्यासाठी पुढे आली नाहीत कारण प्रशांतकडे फक्त एक लहानसं घर होतं जिथे तो आपल्या वडिलांसोबत राहत होता त्यानंतर सरपंचांनी गावकऱ्यांना म्हटले की हा आपल्या गावाचा विषय आहे आपल्या मुलाची काळजी घ्यायला हवी आपण असं करूया एक दिवस एका घरून त्यांना जेवण आणि इतर गरजा पुरवूयात ज्यामुळे ते मोठे होऊ शकतील आणि समाजात स्वतःचं स्थान निर्माण करू शकतील त्यांच्या प्रस्तावावर गावकऱ्यांनी सहमती दर्शवली आणि प्रशांतच्या गावकऱ्यांनी त्याला अशा प्रकारे मदत कर मदत करण्यास तयार होण्याची तयारी दाखवली आता प्रशांतला एके दिवशी एका घरून जेवण मिळत होते तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या कोणाच्या तरी घरून जेवण मिळायचं मात्र त्याचबरोबर गावकऱ्यांनी त्याच्याकडून छोटी मोठी कामे करून घेण्यास सुरुवात केली जेव्हा प्रशांतने त्यांना शिक्षण सुरू ठेवण्याची आणि शाळेत जाण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्यांनी त्याला नकार दिला आणि त्याला म्हणाले की तुझ्या शिक्षणाचा खर्च कोण कोण करणार तुला इथे खायला आणि घालायला कपडे मिळत आहेत ना तेच खूप आहे तुमच्यासाठी आणि तुला अजून काय हवं आहे आणि तुला काय शिक्षणाची गरज नाही तुला फक्त काम करायचं आहे आणि आयुष्य आरामात घालवायचं आहे गावकऱ्यांच्या या विचाराने प्रशांत पूर्णपणे खचून गेला पण त्याने आपल्या मनात ठरवले होते की तो स्वतःला आणि आपल्या बहिणीला या परिस्थितीतून बाहेर काढून चांगलं आयुष्य देईल हळूहळू एक वर्ष कसे गेले कळलंच नाही या काळात प्रशांतने दुनियाची आणि माणसाची खरी पारख करून घेतली गावकरी त्याला फक्त कामासाठीच ठेवत होते आणि त्याबद्दल ते त्याला फक्त खायला थोडंसं सा सामान देत होते मित्रांनो आता प्रमीला पाच वर्षांची झाली होती आणि प्रशांतचं स्वप्न होतं की आपली बहीण शिकून सावरून एक चांगली व्यक्ती बनावी प्रशांतला प्रमिलाच्या भविष्याची खूप काळजी वाटू लागली एके दिवशी तो आपल्या घराशेजारील कुटुंबाला म्हणाला की आम्हाला तुम्ही जेवण देता त्या गोष्टींसाठी मी खूप आभारी आहे आणि तुम्ही मला शिक्षण देण्यास घेण्यास नकार दिला हेही मला मान्य आहे पण कृपया करून माझ्या बहिणीला शिक्षण घेण्याची संधी द्या मी तुमच्यासाठी आणखीन जास्त परिश्रम करेन फक्त माझ्या बहिणीला शिकायचा हक्क द्या मी तुमच्या पाया पडतो पण शेजारेने त्यांचे बोलणे धुडकवले आणि म्हणाले की आम्ही तुझ्या बहिणीच्या शिक्षणाचा खर्च उचलू शकत नाही हे ऐकून प्रशांतला खूप वाईट वाटले त्या दिवशी त्याला जाणवले की जर मी इथेच राहिलो तर माझ्या बहिणीचे भविष्य अंधारातच राहील मला इथून निघून जायला हवं आणि स्वतःच्या कष्टाने तिच्यासाठी चांगलं जीवन घडवायलाच हवं त्या दिवशी रात्री त्याने एक मोठा निर्णय घेतला आणि प्रशांतने गुपचुप आपल्या धाकट्या बहिणीला उठवले आणि घराबाहेर पडला व ते दोघेही जवळच्या रेल्वे स्थानकावर पोचले आणि जी पहिली ट्रेन मिळेल त्यात चढले ट्रेन कुठे जाणार आहे हे त्याला माहीत नव्हतं त्याला फक्त एवढंच माहीत होतं की त्याला या गावापेक्षा कुठेतरी दूर जायचं आहे आणि तिथे जाऊन ते परिश्रम करणार व आपल्या बहिणीचे उज्ज्वल भविष्य घडवणार ट्रेनमध्ये बसून प्रशांत आपल्या आणि प्रमिलाच्या चांगल्या भविष्याच्या स्वप्नामध्ये हरवून गेला मित्रांनो त्या दिवशी प्रशांत आणि त्याची बहीण प्रमिला पहिल्यांदाच एका मोठ्या शहरात पोहोचणार होते ट्रेन एका स्थानकावरती पोहोचली आणि ट्रेनमधून उतरताच प्रशांत आजूबाजूच्या गर्दीला आणि गजबजलेल्या वातावरणाला पाहून थोडा गोंधळून गेला तिथे तो बघतो की शहराची ही धावपळ प्रत्येकजण आपल्या कामात व्यस्त आहे हे सगळं त्याच्यासाठी पूर्णपणे नवीन होतं इतक्या लोकांनी एकत्र पाहून त्याचं मन थोडं खाबरलं पण लगेच त्याला आठवलं की आता त्याला आपल्या बहिणीची जबाबदारी उचलायची आहे तेवढ्यात प्रमिलाने निरागसपणे विचारलं की दादा मला खूप भूक लागली आहे तेव्हा प्रशांत एकदम जाणवलं अरे हो आपण दोघं सकाळपासून उपाशीच आहोत लगेचच त्याने तिला आश्वासन दिलं तू इथे बस मी काहीतरी खाण्याची व्यवस्था करतो तो आजूबाजूला पाहतो पण त्याच्याकडे पैसेच नव्हते तो गर्दीत काही लोकांकडे गेला आणि मदतीची विनंती केली पण प्रत्येकजण आपल्या कामात व्यस्त होते व कुणालाही त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता काही वेळाने प्रशांत थकून एका बाकड्यावर जाऊन बसला पण त्याने हार मानली नाही त्याने आपल्या बहिणीकडे पाहिलं आणि स्वतःलाच म्हणाला मला काही करावं लागलं तरी चालेल पण प्रवीणला उपाशी ठेवायचं नाही मला त्याने पुन्हा धीर धरला आणि खाण्यासाठी पैसे जमवण्यासाठी प्रयत्न सुरू केला मात्र लोक त्याला पैसे देण्याऐवजी त्याला धुमकावून हाकलून देत होते ते म्हणत होते की भीक मागतोस का तुला लाज कशी वाटत नाही हे ऐकून प्रसाद पुन्हा निराश होऊन आपल्या बहिणीजवळ येऊन बसला त्याचवेळी स्टेशनवर काम करणारी एक वृद्ध महिला त्यांना पाहते त्यांची अवस्था पाहून तिला सगळं काही समजतं ती प्रशांतजवळ येते आणि विचारते की बाळण तुम्ही इथे का इथे का आला आहात तुमचे आईवडील कुठे आहेत तेव्हा प्रशांत तिला सगळी कथा सांगतो आणि शेवटी तो म्हणतो की आजी माझ्या बहिणीला खूप जोराची भूक लागली आहे आम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही तुमच्याकडे काही काम असेल तर सांगा ना मी ते करीन पण मला फक्त माझ्या बहिणीसाठी थोडं जेवण द्या त्यावर त्या वृद्ध महिला त्याला म्हणतात की बाळा त्याची काही गरज नाही रे तुमचे जेवण जेवणाची व्यवस्था मी करते आणि तुमच्या चांगल्या आयुष्याकरता एकाच ठिकाणी पाठवते त्यानंतर त्या महिला जवळच्या दुकानात जातात आणि तिथून खाण्यासाठी काहीतरी घेऊन येतात नंतर त्या दोघांना बसून खायला घालतात प्रशांत आणि प्रमिला आनंदाने जेवण करू लागतात त्यांना जेवताना पाहून त्या वृद्ध महिलेच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात नंतर त्या वृद्ध महिला तिथून पुढे जाऊन आपला फोन काढतात आणि एका महिलेला फोन करतात त्या महिलेचं नाव होतं सुधा सुधा एक सामाजिक कार्यकर्ती होती जिने लग्न केलं नव्हतं ती अनाथ आणि बेवारच मुलांना सांभाळायची आणि त्यांना चांगलं आयुष्य द्यायची त्या वृद्ध महिलेने फोनवर सुधाला सांगितलं की ते दोन मुलं खूप त्रस्त अवस्थेत आहे तू त्यांना घेऊन जाणे त्यांची चांगली काळजी घे मित्रांनो सुधाने त्या महिलेला आधीच सांगितलं होतं की जर तुला असं कोणतंही अनाथ किंवा बेबारीस मूल दिसलं तर ती ते माझ्याकडे घेऊन ये मी त्यांची योग्य ते काळजी घेईन थोड्या वेळातच सुधा मॅडम तिथे पोहोचतात त्या दोन्ही मुलांना सोबत घेऊन आपल्या घरी जायला लागतात सुधा सोबत जाताना प्रशांतच्या मनात बरेच विचार सुरू होते कारण त्याने शहराबद्दल खूप ऐकलं होतं ज्यामुळे त्याचं मन थोडं घाबरलं होतं तो, तो सुधा मॅडमला विचारतो की मॅडम आमच्यासोबत काही वाईट तर होणार नाही ना सुधा मॅडम त्याचं बोलणं ऐकून हसतात आणि म्हणतात की बाळा असं काहीही होणार नाही मी तुमच्यासारख्या मुलांना माझ्या घरी ठेवते आणि त्यांची योग्य ती काळजी घेते मी मुलांना शिकवते आणि त्यांना चांगलं शिक्षण देते हे ऐकल्यानंतर प्रशांतला थोडं समाधान मिळालं त्यानंतर सुधा मॅडम त्यांना आपल्या घरी घेऊन जातात तिथे त्यांच्या घरी प्रशांत आणि प्रमिलासारखेच आणखी दहा बारा मुलं होती ज्यांना त्या सांभाळत होत्या आणि त्यांची व्यवस्थित काळजी घेत होत्या सुधा मॅडम आणि सुद्धा मॅडम आता प्रशांत आणि प्रमिलालाही आपल्या कुटुंबाचा भाग बनवतात आणि त्यांची शाळा सुरू करण्यास सांगतात मात्र प्रशांत त्यांना म्हणतो की मॅडम शाळा आणि अभ्यास माझ्या डोक्यात जातच नाही सुद्धा मॅडम त्याला विचारतात की बाळा तू असं का म्हणतोयस तेव्हा प्रशांत म्हणतो की मॅडम आम्ही आमच्या आयुष्यात आम्ही आयुष्यात खूप काही भोगलं आहे त्या साध्या सध्या गोष्टी साध्या गोष्टीनंतर मला आता शिक्षणाची काहीच रस वाटत नाही कारण मी जगाला समजून घेतलं आहे जर आपल्याकडे पैसा असेल तर सगळं काही आहे आणि जर पैसा नसेल तर आपल्याकडे काहीच नाही हे ऐकून सुद्धा मॅडम त्याला समजवतात की बाळा असं काही नाही आहे पैसा म्हणजे सगळं काही असतं असं म्हणता येत नाही माझ्याकडे खूप संपत्ती आहे पण तो पैसा मला मुळीचा आनंद देत नाही मला आनंद फक्त दुसऱ्यांची सेवा करण्यातच मिळतो आणि मी नेहमी असंच काम करते ज्यामध्ये मला आनंद मिळतो पण प्रशांतच्या मनात त्यांच्या बोलण्याचा काहीही परिणाम होत नाही तो म्हणतो की मॅडम तुम्ही माझ्या बहिणीला शिकवा मी हेच समजेन की तुम्ही मला शिकवलं आहे जर माझी बहीण शिक शिकून यशस्वी झाली तर मी स्वतःला धन्य समजेन त्याच्या बदल्यात मी काहीही काम करण्यास तयार आहे हे ऐकून सुद्धा मॅडम हसतात आणि प्रशांतला जवळ घेतात आणि म्हणतात की बाळा तुला शिकायचं नसेल तर काही हरकत नाही तुझ्या आयुष्यात तू जे काही अनुभव घेतले आहे त्यातून तुला इतकं शिकायला मिळालं आहे की तुला छोट्या मोठ्या गोष्टींचा हिशोब जमेलच आणि तू आपलं आयुष्य व्यवस्थित घालवू शकशील तुला जे आवडतं तेच कर कारण याच गोष्टीमधून तुला तुझं यश सापडेल नक्कीच सापडेल आणि मी तुझ्या बहिणीला शिकवेन व त्यासाठी मला तुझ्याकडून काही काम करून घ्यायची नाही आहे असं सुद्धा मॅडम म्हणतात म्हणतात त्यानंतर प्रशांत तिथे राहू लागतो आणि सुधा मॅडमच्या कामामध्ये त्यांना मदत करू लागतो अनेक वेळा सुधा मॅडम त्याला म्हणायच्या की प्रशांत बाळा तुला काम करण्याची काहीच गरज नाही पण प्रशांत त्यांना उत्तर द्यायचा की मॅडम आपण इथे राहतो खाणं पिणं करतो मग काम, काम तर करायलाच हवं ना जर आपण खाल्लं आणि काही काम केलं नाही तर ती फार चुकीची गोष्ट होईल कारण हे तर आपल्या सर्वांचं घर आहे आणि माणूस जितकं खातो त्याच्याबद्दल त्याला काम करणं गरजेचं आहे त्याचे विचार ऐकून सुधा मॅडमला समजतं की प्रशांतने आपल्या आयुष्यात खूप काही शिकलं आहे आणि त्यातूनच खूप अनुभवही त्याने घेतला आहे असंच हळूहळू वेळ जातो आणि प्रशांतच्या बहिणीची शाळा पूर्ण होते प्रमिला ग्रॅज्युएशनच्या चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होते तिचं कॉलेजला शिक्षण पूर्ण होतं त्या दिवशी प्रमिला आपल्या भावाजवळ जाते आणि तिथे सुद्धा सुधा मॅडम पण बसलेले असतात ती म्हणते की दादा मी ग्रॅज्युएशन चांगल्या गुणांनी पास केलं आहे हे ऐकून प्रशांतला खूप आनंद होतो आणि प्रमिलाकडे बघतो आणि सुधा मॅडमला म्हणतो की हे सर्व काही तुमच्यामुळे शक्य झालं आहे त्यावर सुधा मॅडम म्हणतात की हे तुझं यश आहे प्रशांत आणि प्रमिला हे सर्व झाल्यानंतर प्रमिला म्हणते की आता मी ग्रॅज्युएशन चांगल्या गुणांनी पास केलं आहे मग पुढे काय करायचं मी सांग काय करायचं ते सांगा ना दादा प्रशांत हसून म्हणतो माझ्या लाडक्या बाळा तुला जे चांगलं वाटेल ना तेच कर मला विचारण्याची काही गरज आहे का पण प्रमिला त्याला म्हणते की दादा तुम्ही माझं आयुष्य चांगलं केलं आहे त्यामुळे माझ्या आयुष्याचा पूर्ण अधिकार फक्त तुमचाच आहे हे ऐकून प्रशांत सुद्धा मॅडमकडे पाहतो आणि म्हणतो की मॅडम तुम्हीच सांगा माझ्या बहिणीने पुढं काय करावं सुद्धा मॅडम थोडा विचार करतात आणि म्हणतात की बाळा तुला यू पी एस सीची यू पी एस सीचा अभ्यास करून आय एस किंवा आय पी एस अधिकार बनवायला बनायला हवं तू अभ्यासात खूप हुशार आहेस आणि त्यात तू एकदा काहीही वाचलं तर तुला लगेच तुझ्या लक्षातही राहतं आणि तू सहजासहजी ते विसरतही नाहीस त्यामुळे मला खात्री आहे की तू यू पी एस सीची परीक्षा चांगल्या प्रकारे पास करू शकशील पुढे सुद्धा मॅडम म्हणतात आणि पैशांची चिंता तू अजिबात करू नकोस तुझ्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी ही तुझी आई समान मॅडम आहे ना जर तू यू पी एस सीची परीक्षा पास केली तर तू समाजाची अजून चांगल्या प्रकारे सेवा करू शकशील आणि स्वतःचं चा आयुष्यही चांगलं व्यतीत करू शकशील हे ऐकून प्रशांतची बहीण प्रमीला मनाशी ठरवते की ती आय ए एस अधिकारी बनेल ती यू पी एस सीच्या तयारीसाठी तयारी करते मग सुद्धा मॅडम तिला एका दुसऱ्या शहरात पाठवण्याची व्यवस्था करतात कारण त्यांच्या शहरात यू पी एस सीच्या तयारीसाठी योग्य ती संस्था नव्हती दुसऱ्या शहरात एक चांगली संस्था होती त्यामुळे सुद्धा मॅडम प्रशांतला सांगतात की बाळा तुलाही तुझ्या बहिणीसोबत जावं लागेल तिथे तिची काळजी घेणं गरजेचं आहे तिच्या गरजांसाठी तिकडे जे काही पैसे लागतील ते मी तुला इथून पाठवून द्या देईन पाठवत राहीन तू फक्त तिला आय एस बनवण्यासाठी मदत कर सुधा मॅडमच्या सांगण्याप्रमाणे प्रशांत आपल्या बहिणीला घेऊन दुसऱ्या शहरात जातो सुधा मॅडम प्रमिलाचा प्रमिलाचा त्या संस्थेत प्रवेश करून देतो संस्थेत प्रवेश घेतल्यानंतर तो तिथेच राहू लागले थोड्या दिवसातच प्रशांत विचार करतो की सुद्धा मॅडमने आमच्यासाठी खूप काही केलं आहे आता त्यांना त्रास देणे योग्य नाही मित्रांनो मग प्रशांत आता बावीस वर्षांचा झाला होता आणि आता त्याला वाटत होतं की त्यांनी स्वतःच्या परिश्रमाने स्वतः पैसे कमावून आपल्या बहिणीच्या शिक्षणाचा खर्च उचलावा प्रशांत प्र परिश्रमाने काम करायला सुरुवात करतो आणि आपल्या बहिणीला रोज संस्थेत पैसे रोज संस्थेत पाठवतो आता प्रशांत पैसे कमावू लागला होता त्यामुळे त्याला सुद्धा मॅडमला फोन केला आणि सांगितले की मॅडम मी आता कमवत आहे त्यामुळे मला पैसे पाठवण्याची गरज नाही आणि तुम्ही जे आम्हाला पैसे पाठवणार आहात ते पैसे दुसऱ्या मुलांसाठी वापरा ज्यांना त्यांची गरज आहे आणि तुम्ही स्व तुमची स्वतःचीही काळजी घ्या लवकरच आम्ही येऊ हे हो सांगून त्याने फोन ठेवला मित्रांनो असाच हळूहळू वेळ जात होता जवळपास त्यांना दोन वर्ष झाली एके दिवशी प्रशांतने सुद्धा मॅडमला फोन केला पण त्यांचा फोन काही लागला नाही थोडे दिवस असेच चालू राहिले फोन लागत नव्हता म्हणून काळजीपुटू तो आपल्या हात्या घरी आला व त्या घराला कुलूप लावलेलं होतं आणि आजूबाजूच्या लोकांनाही त्यांच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं की सुधा मॅडम कुठे गेली आहे दोन दिवस सुद्धा मॅडमचा शोध घेऊन शेवटी तो परत जातो जिथं तो त्याच्या बहिणीसोबत राहत होता नंतर असेच हळूहळू आणखी पाच वर्ष पूर्ण झाली या पाच वर्षात त्याने अनेकदा सुधा मॅडमच्या फोनवरती फोन, फोन करण्याचा प्रयत्न केला पण तो फोन कधी लागलाच नाही आणि शेवटी तो दिवस आलाच त्याच्या बहिणीच्या परिश्रमाने आणि त्याच्या पाठिंब्यामुळे प्रमेला एक यशस्वी आय ए एस अधिकारी बनते ती कलेक्टर बनल्यावर आपल्या भावाकडे येऊन म्हणते की दादा मी कलेक्टर झाली आहे हे ऐकून प्रशांतच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो, तो खूप आनंदी होतो त्यावर प्रमिला म्हणते की दादा आता काय करायचं आता तुझं लग्न करायचं आता मी माझ्या कर्तव्यातून मुक्त होणार दादा तुम्ही माझ्याकडे बघा आणि माझं ऐका तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात त्यामुळे नियमाप्रमाणे तुमचं आधी लग्न व्हायला हवं ना पण तू माझं लग्न आधी का लावून द्यायचं म्हणत आहेस प्रशांत म्हणतो का म्हणतो की अगं माझी लाडकी गुडिया तुझं लग्न लावून दिलं की माझी जबाबदारी संपली असा या मागचा विषय आहे आणि आपल्या घरामध्ये आपल्या समाजामध्ये घरात मुलगी लहान असो किंवा मोठी लग्नाचं वय झालं की पहिलं मुलीचं लग्न करतात आणि त्यानंतरच मी लग्न करेलच मी करेलच ना लग्न पण आधी तुझं लग्न लावून मला माझी कर्तव्य पूर्ण करायची आहे माझ्या लाडक्या बाळा प्लीज ऐकून घे असं म्हणत प्रशांतने आपल्या बहिणीला प्रमिलाला समजवण्याचा प्रयत्न केला शेवटी प्रमिला हे मान्य करते आणि लाच ते व घरातील दुसऱ्या खोलीत निघून जाते त्या दरम्यान परिश्रम करून एक छोटा व्यापारी झालेला असतो त्याने घर खर खरेदी केलं होतं आणि आपल्या खर्चाची व्यवस्थित व्यव सोय करून ठेवली होती त्यानंतर प्रशांत आपल्या बहिणीसाठी योग्य मुलगा शोधतो आणि तिचं लग्न ठरवतो जेव्हा ती जेव्हा तो लग्नाची पत्रिका छापण्यासाठी जातो तिथे त्याला विचारलं जाते की आई वडील आणि आईचं नाव काय नाव काय लिहायचं वडील आणि आईचं नाव हा प्रश्न ऐकताच त्याला सुधा मॅडमची आठवण येते सुधा मॅडमला त्याने आईचं स्थान दिलं होतं जर सुधा मॅडम नसती तर आज प्रमिला आय एस अधिकारी कलेक्टर अशी झालीच नसती हे ये लक्षात येताच तो पत्रिका छापण्याची ऑर्डर रद्द करतो आणि पत्रिकाचे डिझाईन घेऊन थेट सुधा मॅडमकडे जायचं ठरवतो तो तात्काळ सुद्धा मॅडम राहता त्या शहरात जाण्यासाठी निघतो त्या जा शहरात पोहोचायला त्याला तीन चार तास लागतात शेवटी तो सुद्धा मॅडमच्या त्या घरासमोर पोहोचतो जिथे त्याने त्याच्या त्याच्या बहिणीने आपलं बालपण व्यतीत केलं होतं जेव्हा प्रशांत तिथे पोहोचतो तेव्हा बघतो की कुलूप नाहीये तेव्हा तो दरवाजा ठोठवतो पण आतून कोणी दरवाजा उघडत नाही तो दरवाजाला हळूच धक्का देतो तर दरवाजा उघडाच होता तर तो आवाज देत आत जातो घरात जाताच तो बघतो की सुधा मॅडम बिछाणावर पडलेले आहेत प्रशांतला पाहता त्यांच्या डोळ्यातून अश्रू उघळू लागतात प्रशांत तू इथे आलास हे पाहून मला किती आनंद झाला सुधा मॅडम म्हणाल्या सुधा मॅडमची अशी अवस्था पाहून प्रशांतच्या डोळ्यातून अश्रू उघळू लागतात तो पटकन त्यांच्या जवळ जातो आणि विचारतो की मॅडम तुमची ही अवस्था कशी झाली काय झालं होतं त्यावर सुद्धा मॅडम आपल्या डोळ्यातील अश्रूपासून म्हणतात की बाळा माझं सोड तू सांग तू कसं आहेस तुझी बहीण प्रमिला कशी आहे ती कलेक्टर झाली की नाही तू तर शेवटच्या नंतर एकदाही माझी चौकशी केली नाहीस आणि ना कधी भेटायला आला हे ऐकून प्रशांत सुद्धा मॅडमला म्हणतो की मॅडम मी तुम्हाला खूपदा फोन केले पण तुमचा फोन लागलाच नाही असे खूप दिवस झाल्यावर मी इथे आलो होतो पण घराला कुलूप होतं आणि शेजाऱ्यांनाही माहीत नव्हतं की तुम्ही कुठे आहात मी दोन दिवस तुम्हाला शोधलं आणि नंतर मी पुन्हा घरी निघून गेलो पण महिन्यातून पाच वेळा मी फोन करायचो पण फोन नेहमी बंद लागायचा मी, लागा मी तुम्हाला प्रत्येक महिन्याला इथे शोधायला यायला हवं होतं प्रशांत हात जोडतो आणि त्यांची माफी मागतो आणि म्हणतो की मॅडम चूक झाली कृपया करून मला माफ करा माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे मी तुम्हाला भेटायला आलो नाही हे माझं मोठं पाप झालं आहे पण मला सांगा जेव्हा मी आलो ते आलो तेव्हा तुम्ही मला पाहून फुटून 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 रडायला लागलात तुम्हाला नक्की काय झालंय सुधा मॅडम त्यावर हळूहळू सांगू लागतात की बाळा तू इथून गेल्यानंतर अचानक माझा एक रोड ॲक्सिडेंट झाला त्यातून माझ्या शरीराचा खालचा भाग पूर्णपणे लकवाग्रस्त झाला लकवा झाल्यानंतर मी खूप डॉक्टरांना दाखवलं पण डॉक्टरने सांगितलं की आता मला काहीच सुधारणा होणार नाही मला अशाच अवस्थेत जीवन जगावं लागेल मी ज्यांची जा काळजी घेतली त्या मुलांनीही मला सोडून दिलं ते सगळे निघून गेले आणि कुणीही परत माझ्याकडं आलं नाही माझ्याकडे पैसे होते पण पैसे असूनही कुणीही मला काळजीने पाहत नाही तुला पाहून मात्र मला एकदम आपलेपणा आठवला म्हणूनच माझ्या डोळ्यातून अश्रू आले हे सांगताना सुद्धा मॅडम पुन्हा रडायला लागल्या प्रशांत त्यांना शांत करत म्हणतो की मॅडम तुम्ही असं कसं समजलात की तुमचं कोणीच आपलं नाही जो तुमची सेवा करू शकत नाही तो तुमचा आपला कसा असू शकतो आता मी तुमचा आपला आहे आणि मीच तुमची सेवा करणार आहे मॅडम मी माझ्या बहिणीच्या लग्नाची पत्रिकेचे डिझाईन घेऊन आलो होतो जेणेकरून तुम्ही ते निवडू शकाल मी तर त्या पत्रिकेवर मा माझ्या आईच्या नावाच्या जागी मी तुमचं नाव लिहिण्याचा विचार करत होतो मधल्या काळात मी अनेक वेळा तुमच्या त्या नंबरवर कॉल करण्याचा प्रयत्नही केला पण नंबर लागत नव्हता याच कारणामुळे मी ठरवले की शेवटच्या शेवटच्या वेळी एकदाच जाऊन बघावं आणि मी आलो मी आज तुमच्याकडे आलो आहे आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही माझ्या बहिणीचं लग्न इथेच या घरातच होईल आणि मीच आणि मीस, मीस तुमची काळजी घेईन हे सर्व झाल्यानंतर प्रशांत आपल्या बहिणीला त्या घरात बोलवतो आणि तिथेच सुधा मॅडमच्या उपस्थितीत थाटामाठात तिचं लग्न करतो सुधा मॅडम आईचं कर्तव्य निभावत प्रमिलाला आशीर्वाद देतात प्रमिलाचं लग्न आनंदाने होतं आणि लग्नानंतर ते आपल्या नवऱ्यासोबत चांगलं आयुष्य व्यतीत करू लागते प्रशांत मात्र अजूनही लग्न केलेलं नसतं एके दिवशी प्रमिला सुधा मॅडमच्या घरी येते आणि त्यांना म्हणते की मॅडम मला माझी भाऊजे पाहायची आहे पण दादा माझं काहीच ऐकत नाही मित्रांनो खरं तर प्रमिलाने अनेक वेळा आपल्या दादाला लग्न करण्याचा आग्रह केला होता पण प्रशांतने आपल्या बहिणीच्या आनंदासाठी लग्न केलं नव्हतं त्याला असं वाटायचं की एखादी मुलगी कदाचित त्यांच्या कुटुंबाला समजून घेईल की नाही किंवा तिचं वागणं बोलणं माझ्या बहिणीसोबत चांगलं राहील की नाही याची भीती त्याला सतावत होती हे जेव्हा प्रमिलाला कळालं तेव्हा ती म्हणाली की मॅडम तुम्ही ज्याला समजावा ना मला माझी भाऊजही पाहायची आहे सुद्धा मॅडम प्रशांतला म्हणतात की बाळा तुझी बहीण अगदी बरोबर म्हणते आहे तुला आता लग्न केलंच पाहिजे हे ऐकून प्रशांत म्हणतो की आई तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे पण माझं वय आता खूपच जास्त झालं आहे अशा परिस्थितीत मला मुलगी तरी कोण देईल त्यावर प्रमिला हसूनच म्हणते की त्या गोष्टींची तुम्ही काळजी करू नका मी तुमच्यासाठी एक चांगली मुलगी आधीच निवडली आहे फक्त तुमच्या परवानगीची वाट पाहते तुम्ही हो म्हटलं की ताबडतोब तिच्याशी लग्नाबद्दल बोलते प्रशांत म्हणतो की ठीक आहे आता तुझंही लग्न झालं आहे आणि माझ्या आईची काळजी घेण्यासाठी पण कोणीतरी हवंच ना पण माझी एक अट आहे तिला स्पष्ट सांगा की माझी एक आई आहे आणि तिच्या आयुष्यभर तिला काळजी घ्यावी लागेल नंतर कुठलेही नखरे होऊ नये त्यावर प्रमिला उत्तर देते की दादा तुम्ही त्याची काळजी करू नका मी तिला तुमच्याबद्दल आणि आईबद्दल सर्व काही आधीच सांगितलं आहे आणि ती या सगळ्या सगळ्या गोष्टींसाठी तयार आहे त्यानंतर प्रमिल आपल्या भावाचं लग्न मोठ्या थाटामाटात लावून देते लग्नानंतर नवरी त्या घरात येते तीसुद्धा मॅडमची अगदी व्यवस्थित काळजी घेते आणि सगळ्यांसोबत आनंदाने राहते तर मित्रांनो ही कथा होती एका गरीब मुलाची कथा जी लहानपणीच आनंद झाला होता पण मोठा झाल्यानंतर त्याने आपल्या आयुष्याला चांगल्या मार्गावर आणलं त्याचबरोबर त्याने आपल्या बहिणीला तिच्या आयुष्यात एका चांगल्या टप्प्यावर पोहोचवलं आणि ही कथा होती एका महिलेची तिने आयुष्यभर सेवा केली लहान मुलांची आणि तिच्या सेवेमुळेच तिला प्रशांतसारखा एक मुलगा त्यातूनच एक मिळाला आणि प्रमिलासारखी एक मुलगी तर मित्रांनो प्रशांतबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि प्रमिलाबद्दल आणि सुधा मॅडलबद्दल तुमची काय मत आहेत तुम्ही प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा आणि इतरांशी या व्हिडिओला शेअर करा जर तुम्हाला ही कथा आवडली असेल ला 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 का का चा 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 तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ज्यामुळे आम्हाला तुमच्यासाठी अशा चांगल्या चांगल्या कथा आणण्याचं बळ मिळेल ही कथा सांगण्याचा उद्देश कुणालाही दुखवण्याचा नाही तर तुम्हाला काहीतरी चांगलं शिकता यावं आणि ते आपल्या आयुष्यात अंमलात आणता यावं हाच आहे पुन्हा भेटू एका नवीन कथेसोबत तोपर्यंत धन्यवाद